स्वच्छ नद्या स्वच्छ पाणी, स्वच्छ नद्या स्वच्छ पाणी, गाऊ सारे स्वच्छता गाणी, गाऊ सारे स्वच्छता गाणी. पाणी सुद्धा निर्मळ ठेवू, पाणी सुद्धा निर्मळ ठेवू, आपण सारे भाऊ भाऊ, आपण सारे भाऊ भाऊ. स्वच्छ रस्ते स्वच्छ गाव, स्वच्छ रस्ते स्वच्छ गाव, मनात ठेवू हाच भाव, मनात ठेवू हाच भाव. स्वच्छ मन आणि स्वच्छ देश, स्वच्छ मन आणि स्वच्छ देश, भारत होईल खास विशेष, भारत होईल खास विशेष. धन्यवाद.
माझ्या कवितेचे नाव आहे स्वच्छता. निसर्ग आपला सोबती, निसर्ग आपला सोबती, आपण राहू त्याच्या संगती. पहिल्यांदा परिसर होता घाण, पहिल्यांदा परिसर होता घाण, त्याला स्वच्छ केल्यावर तो झाला किती छान, त्याला स्वच्छ केल्यावर तो झाला किती छान. स्वच्छता करायला मजा येते, स्वच्छता करायला मजा येते, स्वच्छता केल्याने आरोग्य नीट राहते, स्वच्छता केल्याने आरोग्य नीट राहते. निसर्ग आपला सोबती, निसर्ग आपला सोबती, आपण स्वच्छता करू त्याच्या संगती, आपण स्वच्छता करू त्याच्या संगती. धन्यवाद.
करूया सारे स्वच्छ गाव, करूया सारे स्वच्छ गाव, सगळे एकजुटीने राहू, सगळे एकजुटीने राहू. आला आला बघा वारा, आला आला बघा वारा, गाव गल्ली स्वच्छ करा, गाव गल्ली स्वच्छ करा. करूया गावातले स्वच्छ रान, करूया गावातले स्वच्छ रान, स्वच्छ केल्याने दिसेल छान, स्वच्छ केल्याने दिसेल छान. स्वच्छतेचा हा घेतला वसा, स्वच्छतेचा हा घेतला वसा, गाव करूया लक्क आरसा, गाव करूया लक्क आरसा. धन्यवाद.